जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या धडगाव तालुक्यातील ग्रामपंचायत गौर्या येथील महिला सरपंचाचे पती ग्रामपंचायत कारभारात हस्तक्षेप करत असून व आपल्या मनमानी पद्धतीने ग्रामपंचायतचा कारभार हाताळत असून दादागिरी करत ग्रामस्थांना धमक्या देत असल्याबाबतचे निवेदन राष्ट्रीय एकता आदिवासी परिषदेतर्फे गौर्या येथील ग्रामस्थांनी नंदुरबार जिल्हाधिकारी व नंदुरबार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिले आहे. निवेदनात नमूद केल्यानुसार नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील गौर्या ग्रामपंचायतमधील महिला सरपंचाचे पती प्रत्येक ग्रामपंचायतीच्या कामात हस्तक्षेप करत असल्यामुळे सदर ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभा घेतल्या जात नाहीत. एका ग्रामसभामध्ये पोलीस संरक्षण घेऊन ग्रामसभा घेण्यात आली व रिकामे प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांसमोर नागरिकांच्या अंगावर धावून जाण्याचा देखील प्रकार घडला. तसेच शबरी घरकुल योजनेच्या लाभार्थी ग्रामस्थांनी सर्व कागदपत्रे सादर करून देखील अद्यापपर्यंत प्रकल्प कार्यालय तळोदा येथे पाठवले गेले नाहीत. त्यामुळे गावातील लाभार्थी सदर योजनेपासून वंचित राहिली आहे. महिला सरपंचाचे पती ग्रामपंचायतचे कोणतेही काम सामंजस्याने होऊ न देता ग्रामसेवक व उपसरपंच यांना देखील दबावाखाली ठेवून कोणत्याही कागदपत्रावर सही शिक्का देण्यापासून अडचण निर्माण करीत आहे. अशा प्रकारे महिला सरपंचाच्या पतीचा मनमानी मनमानी कारभार व दबंगिरीने हस्तक्षेप करीत असतात. त्यामुळे ग्रामस्थांनी जवळजवळ 2022 पासून त्यांच्या विरोधात न्याय मिळावा यासाठी वरिष्ठांकडे वारंवार निवेदने देऊन याबद्दलचे पुरावे सादर करून तक्रार देखील केली आहे. अद्यापपर्यंत ग्रामस्थांना कोणत्याही प्रकारे न्याय न मिळाल्याने राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेच्या माध्यमातून गौर्या ग्रामस्थांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व नंदुरबार जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे. निवेदनावर आदिवासी एकता परिषदेचे राज्य सदस्य रोहिदास वळवी, जिल्हा अध्यक्ष पंकज वळवी, गौर्या ग्रामपंचायतचे कुवरसिंग पराडके, रवींद्र पराडके, दिलवर पराडके, ईश्वर पराडके, भीमसिंग पराडके, सुंड्या पराडके यांच्यासह ग्रामस्थांनी निवेदन दिले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मी रोहिदास वळवी, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद राज्य सदस्य. तर गौऱ्या गावात गाव आणि तालुका धडगाव या गावकऱ्यांची जे समस्या आहे त्या समस्या एवढ्या गंभीर आहे की त्या जवळजवळ 2021-22 पासून त्या गावामध्ये जे महिला सरपंच आहे, त्यांचे पती आहे, त्यांच्या माध्यमातून सर्व गोष्टी ते करत आहेत. तर गावकऱ्यांना एखाद्या कामासाठी सही शिक्का देण्यापासून सरपंच आणि ग्रामसेवक आणि उपसरपंच यांच्यावरती दबाव आणत असतात. त्याच पद्धतीने त्या गावामध्ये ग्रामसभा होत नाही. ग्रामसभा होत नसल्यामुळे गावकऱ्यांना आपल्या गावाचे ज्या समस्या आहे त्या त्यांच्यापर्यंत मांडता येत नाही आणि त्यामुळे त्या गावामध्ये अत्यंत गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. त्या गावकऱ्यांनी वारंवार वरिष्ठांपर्यंत लेखी तक्रार करून देखील त्यांना न्याय मिळत नाही, म्हणून नाईलाजाने त्यांनी आमच्या संघटनेकडे आले आणि आमच्या संघटनेने त्यांचं निवेदन घेतल्यानंतर साहेबांना आम्ही आज निवेदन सादर केलं आहे. जवळजवळ त्या गावामध्ये 2022 पासून त्यांनी सबरी आवास जे घरकुल योजना आहे त्यांच्या याद्या ग्रामसेवकाकडे देऊन देखील त्या याद्या प्रकल्प अधिकारी तळोदापर्यंत ते पोस्ट केल्या जात नाही. त्यामुळे त्यांना घरकुलांचा देखील लाभ मिळत नाही. अशा पद्धतीने ते महिला सरपंच आहे, त्यांचे पती आहे, तेच ते गाव चालवत आहे, हे योग्य नाही आहे. म्हणून आम्ही सीओ साहेबांकडे जाऊन त्यांना अवगत करण्यात आलं आहे. जर अशाच पद्धतीने त्या सरपंचने जर त्या गावकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला नसेल तर त्या महिला सरपंच आहे त्यांच्या पतीवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी आहे.
आम्ही ग्रामपंचायत गौर्या येथील ग्रामस्थ आहोत. मागील 2022 पासून आम्ही इतर शैक्षणिक डॉक्युमेंट्स व इतर कागदपत्र आहे त्यांच्यावर ग्रामपंचायतमधील सरपंच, महिलेचा पती सरपंच यांच्या सही शिक्का देण्यास अडथळा आणत असतो आणि नेहमी आम्हाला ग्रामसभा असेल, मासिक सभा असेल, सदस्यांना देखील बसू दिलं जात नाही. मग या महिला सरपंच पतीपासून आम्हाला वारंवार त्रास दिला जात असतो आणि कोणत्याही कागदपत्रावर सही शिक्का देण्यासाठी उपसरपंच आणि ग्रामसेवक यांना देखील दबाव दिला जातो. यासाठी आम्ही वारंवार पाठपुरावा करून देखील आम्हाला न्याय मिळत नसल्याने नाईलाजाने आदिवासी एकता परिषदेचे रवींद्र वळवी सर यांना भेटून आम्हाला न्याय मिळवून देतील या पद्धतीने आम्ही माननीय सीओ साहेबांना भेटून निवेदन दिलेलं आहे.